जेवढी अंग्रेजी मी बोलली, जेवढी हिंदी मी बोलली, तेवढ्या समोरच्या उमेदवारांनी मी तुम्हाला महिना देतो, पाठ करा, रात्रंदिवस पाठ करा. आणि जर एकदम वाक्यरचना तशी केली तर अजून उमेदवारी भैया अर्ज भरायला 20 दिवस आहेत, मी काय अर्ज भरायला जाणार नाही.
एका बाजूला बोलता की आम्ही सक्षम आहेत, आम्हीच निवडून राजकारण केलं पाहिजे. दुसऱ्या बाजूने बोलता की इंग्लिश बोलता येतं का नाही. म्हणजे गरिबाच्या कुटुंबातला मुलगा जिल्हा परिषदेच्या माध्यमाच्या शाळेतच शिकणार आहे. माझं कुटुंब सर्वसामान्य आहे. मला कुठंच एखाद्या शहरात माझे आई वडील माझं शिक्षण देऊ शकत नव्हते ना मला इंग्लिश मिडियमचं शिक्षण. त्याच पद्धतीने माझी परिस्थिती सक्षम नाही. याचा अर्थ आम्ही काय राजकारण करायचंच नाही का? समाजकार्यामध्ये भाषेचा कुठला प्रश्न येत नाही. आपल्या मातृभाषेमध्ये आपण संसदेमध्ये प्रश्न मांडू शकतो. या ज्या मतदारसंघामध्ये आपण उभे आहेत त्या मतदारसंघामध्ये स्वर्गीय ढाकणे साहेब सुद्धा केंद्रीय मंत्री होऊन गेले, ते तर 9वी पास होते. ज्याच मतदारसंघामध्ये दादा पाटील शेळकेंसारखं नेतृत्व होऊन गेलं. कामाला महत्त्व देणारा मी एक कार्यकर्ता आहे.